नमस्कार. मीरा सत्याला म्हणते, सत्या बस कर आता, आणलंस ना माझं सत्य सर्वांसमोर, मग आता तर गप्पच बस, मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, नाहीच बोलणार तू, कारण सगळ्या गोष्टी तुझ्या अंगाशी आल्यात ना. देविका, अगं हे सर्व करायची गरजच काय होती? अगं तुला पार्लर विकायची गरजच नव्हती देविका. त्यापेक्षा जर का तू आम्हाला येऊन सांगितलं असतंस तर आम्ही काही ना काहीतरी केलं असतं. तेव्हा लगेच देविका बोलते, काय करणार होतास तू आणि किती एवढे पैसे कमवणार होतास? आणि तसंही ए सत्या, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, पैसा आणणार तरी कुठून होतास सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या देविकाला बोलतो, देविका मी कुठूनही पैसा उभा केला असता, तुला काय त्याच्याशी देणं घेणं? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझं हे वागणं आम्हाला कोणालाच पटलं नाही. तुला काय वाटलं तू असं बोलशील आणि या सर्व गोष्टींवरती पाणी फिरवशील तर आम्ही गप्प बसू? तर आम्हाला हे कधीच पटणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झालं, मला कळतंय, सगळं काही समजतंय, पण प्लीज समजून घ्या, कारण तुमच्या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्रास तर मला होतोय तुझ्या वागण्याचा देविका. देविका तुझं वागणंच मला समजत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच कळत नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यात लगेच मीरा देविकाला म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या सर्व गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला माफ करणार नाही आहोत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगं असं का वागलीस? अगं बाळा तुला स्वतःचं पार्लर विकायची गरजच नव्हती. तू जर का तुझ्या घरातल्यांशी बोलली असतीस तर कदाचित ही वेळच तुझ्यावरती आली नसती. त्यावेळेला पंकज देविकाजवळ जातो आणि देविकाच्या सणसणीत कानाखाली मारतो. तेव्हा देविका मोठ्याने ओरडते, पंकज तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झालं, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही देविका, एक नंबरची खोटी निघालीस तू, खोटी. देविका तुला पार्लर विकायची गरजच काय होती, तू विचारलंस का आम्हाला? देविका तू जो हा खोटेपणा केलायस ना त्यासाठी या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तू आमच्या मनाशी खेळलीस आणि यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, तुमचा सगळ्यांचा राग मी समजू शकते, पण प्लीज तुम्ही सुद्धा समजून घ्या ना मला. मी जे काही केलं ना ते स्वतःसाठी नाही केलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ते काही असलं तरी सुद्धा मला तुझ्याशी काही एक देणं घेणं नाही.
आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, आता तू असंच बोलशील ग, कारण तुझी लायकीच ती आहे ना. तेव्हा लगेच देविका खूपच चिडलेली असते. देविका खूपच राग आलेला असतो आणि देविका मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय आणि मला तर असं वाटतंय की कितीही काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी तुम्ही मला समजून घेऊच शकत नाही. तुम्ही आता जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, खरं सांगायचं तर तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे.
तेव्हा लगेच देविका असं म्हणताच मीरा बोलते,
आमची पद्धत चुकीची आहे देविका? देविका तुझं काय बरोबर आहे ते आधी सांग. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा अगं गप्प बस, खरं सांगायचं तर तुम्हाला माझा राग आलाय मला समजतंय, पण प्लीज प्लीज आता मात्र या गोष्टीचा विचार करा आणि खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचार केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला पंकज
बोलतो, देविका तुझी नाटकं बस झाली. माझ्या मम्मानी तुझ्यासाठी काय केलं नाही देविका, सगळं केलं, पण तू मात्र प्रत्येक वेळेला माझ्या मम्माच्या पाठीत खंजीर खुपसलास. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. देविका हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूप राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी अजिबात सोडणार नाही. सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही देविका. तेव्हा देविका म्हणते, आजी निदान तुम्ही तरी समजवा, आजी मी जे काही केलं ते बघितलं ना. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका अगं कसं समजवायचं तूच सांग ना. देविका अगं जरा तरी तू विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, पण एक गोष्ट मात्र माझ्या लक्षात आली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही आहे आणि मला आता या विषयावर अजिबात काहीच बोलायचं नाही.
तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. शेवटी देविका तिथून निघून जाते आणि ती निरूपाला बोलत असते, आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात, आई तुम्ही माझा विश्वासघात करताय, तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की आई, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला अजिबात नाराज केलेलं नाही. तुम्ही उलट माझा विचार करायला पाहिजे होतात, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. आई अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, मला हा विषयच ताणायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता सगळं काही कळून चुकलंय. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि मला या विषयावर बोलायचंच नाही. तेवढ्यात पंकज आणि सत्या देविकाच्या झिंजा उपटत देविकाला घराबाहेर काढत म्हणतात, देविका निघ. तेव्हा लगेच सत्या पंकजकडे बघतो आणि म्हणतो, वा बाबड्या, आज तर तू तुझ्या बेबीला चक्क बाहेर काढलास, खरंच मला तर या गोष्टीचा आनंदच झाला. तेव्हा मात्र पंकज बोलतो, हिने विश्वासघात केलाय आणि या मुलीला या घरात जागा नाही म्हणजे नाही. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला चांगलाच पंकजने धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा. तसेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.